तुम्हाला करोडपती बनायचं का? तर एक खास वस्तू आहे जी तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायला हवी. हो, व्हिडिओ बघायचे थांबवू नका. ही वस्तू तुम्ही उत्तर दिशेला ठेवल्यावर तुमचं जीवन बदलून जाईल. एका वर्षात करोडपती होण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. कसं? व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा किंवा करू नका, पण कमेंटमध्ये श्री swami samarth नक्की लिहा. जितका पैसा तुमच्याकडे आहे त्यामधून तुमच्या प्रगतीची गती दुपट्याने वाढेल. तुमचं धन, तुमचं सुख, तुमची समृद्धी सर्व काही वाढत जाईल. विश्वास ठेवा, उत्तर दिशा आहे तोच मार्ग. एक अत्यंत महत्त्वाची दिशा आणि त्यातच आपल्या समृद्धीचे दरवाजे खुले होतात. म्हणजेच उत्तर दिशा ही एक सुखदायक दिशा आहे. तिथेच असते असं काहीतरी खास. तुम्हाला माहीत आहे का, पृथ्वीच्या दोन पोल आहेत, उत्तर पोल आणि दक्षिण पोल. उत्तर पोल आहे जो अतिशय शुभ मानला जातो. आपल्या भारत देशात बघितलं तर उत्तरेकडे हिमालय पर्वत आहे आणि त्यावर श्री भोलेनाथ विराजमान आहेत. आणि हो, त्यांचे सखा यक्ष कुबेर. तुम्हाला माहिती आहे का, देव कुबेर हे धनदौलतीचे देवता आहेत. हे खरेच, तुम्हाला करोडपती व्हायचं असेल तर तो मार्ग फक्त कुबेराचाच असू शकतो. तर लक्ष्मी माता? हो, लक्ष्मीही आहे, पण लक्ष्मी चंचल आहेत, ती कुठेही थांबत नाहीत. तुमचं धन येईल पण टिकत नाही, कारण जर तुम्ही थोड्या चुकाही केल्या तर लक्ष्मी तुमच्याकडून पळून जाईल. पण कुबेर हे स्थिर आणि चिरकालीन धनाचे देवता आहेत. तर हे लक्षात ठेवा, उत्तर दिशा आणि कुबेर यांच्या साधनेने तुमचं जीवन बदलून टाका. तुमच्यावर देव कुबेर प्रसन्न झाले तर तुमच्याकडून धन कधीच जात नाही. तुमच्या घरात नवा समृद्धीचा प्रवाह सुरू होतो आणि विश्वास ठेवा, या शक्तीचा परिणाम तुम्ही अगदी अनुभवू शकता. कसं? हे एकदम सोपं आहे, एक साधा उपाय आहे, पण त्यासाठी तुम्हाला उत्तर दिशा पाहिजे. उत्तर दिशा जी देव कुबेर यांच्या अधिपत्याखाली आहे त्याला समजून चुकता येत नाही. परंतु एक महत्त्वाचं शर्त आहे, तुमच्या घराच्या उत्तर दिशा योग्य आहे का? तुमच्या उत्तर दिशेला काही गडबड किंवा अडथळा तर नाही ना? जर असं काही असेल तर धन येण्याचा मार्ग बंद होतो आणि जे धन आलं आहे तेही टिकत नाही. तुम्ही घराच्या उत्तर दिशेला पाहून शंभर टक्के खात्री करा. आता तुमचं लक्ष इथे असावं. मी तुम्हाला चार महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, जे तुम्ही केलत त्या गोष्टीचे पालन करा आणि जर अजूनही तुमच्याकडे धन आलं नाही तर तुम्ही म्हणाल, हे काय, काही कार्य करत नाही, हे होत नाही. पहिली गोष्ट, देव कुबेर धनाचे अधिपती. दुसरी गोष्ट, उत्तर दिशा आहे परमशिव भोलेनाथ. तिसरी गोष्ट, उत्तर दिशा ही बुधग्रहाची दिशा आहे, होय, बुधग्रह. आणि चौथी गोष्ट, ब्रह्मदेव हे सुद्धा उत्तर दिशेच्या महात्म्याला मान्यता देतात.
जेव्हा या चार गोष्टी एकत्र येतील आणि तुम्ही त्या योग्य पद्धतीने वापराल, तर एक वर्षांत तुम्ही करोडपती होऊ शकता. आणि ज्यांना आधीच करोडपती होणं का नशिबात आहे, त्यांच्या जीवनात पैसा आणि समृद्धी कधीच थांबणार नाही. तर तुम्ही विचार करत असाल, उत्तर दिशा कशी शुभ बनवावी? उत्तर दिशेला दरवाजा असावा आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. किमान एक खिडकी किंवा मोकळा स्पेस असावा, ज्यामुळे ऊर्जा आणि समृद्धीचा प्रवाह बाहेरून येऊन तुमच्या घरात प्रवेश करतो. लक्षात ठेवा, उत्तर दिशा कधीही बंद नको, त्याला खुलं ठेवा. आणखी एक गोष्ट, उत्तर दिशेला जड वस्तू, मोठं फर्निचर किंवा अवजड सामान ठेवू नका. हे समजून त्या वस्तू हलवून त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून उत्तर दिशा सुद्धा मुक्त आणि सकारात्मक राहील. उत्तर दिशा ही दिशा तुमच्या घरासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि तुमचं लक्ष असावं, ही दिशा पूर्णपणे मोकळी असायला हवी. एकही अडथळा, एकही गोष्ट या ठिकाणी बंद नको, हे लक्षात ठेवा. उत्तर दिशेला टॉयलेट किंवा बाथरूम असावा, असं कधीच होऊ नये. ऐकून थोडं अचंबित झाला का? परंतु हेच खरे. उत्तर दिशेला अस्वच्छता, भंगार किंवा अडगळे साहित्य ठेवणे हे कोणत्याही परिस्थितीत टाळा. या दिशेला स्वच्छ आणि खुलं ठेवणे आवश्यक आहे. माझ्या मित्रांनो, आपण यापूर्वी विचार केला आहे का की तुमचं घर व्यवस्थित ठेवण्यासाठी किती काळजी घेतली आहे? कधीही तुम्ही जर या गोष्टींचं पालन केलेत तर समजून घ्या, तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होणारच. कदाचित तुम्ही विचार करत असाल, ही वस्तू आम्हाला कशी मिळणार? पण चिंता करू नका, तुम्हाला ती वस्तू मिळवणं खूप सोपं आहे किंवा तुम्ही चांगल्या देवस्थानावर जाऊन किंवा ज्योतिषीकडून किंवा ऑनलाईन शोधूनही ती वस्तू सहज मिळवू शकता. आता लक्ष ठेवा, जर तुम्ही करोडपती बनायचं ठरवलं असेल तर ही वस्तू मिळवण्याची प्रक्रिया थोडी कठीण असू शकते. पण त्यासाठीच तुम्हाला थोडं परिश्रम घ्यावा लागेल, कारण ती वस्तू तुमच्या समृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एकदा ती स्थापित केली की धनाच्या बाबतीत तुम्हाला अडचण येणार नाही. तर या वस्तूचं स्थान ठेवण्यापूर्वी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला एक महत्त्वाची गोष्ट करा, त्या भिंतीला हिरवा रंग द्या. होय, हिरवा रंग, कारण तो बुधग्रहाचं प्रतिनिधित्व करतो आणि जर तो रंग उत्तम प्रकारे लावला तर तो शुभतेचं प्रतीक ठरेल. आणि आता त्या वस्तूची बाब, ती वस्तू म्हणजे पारद शिवलिंग. शिवलिंग अनेक प्रकारांचे असतात, पण पारद शिवलिंगचं महत्त्व वेगळं आहे. हा पारद म्हणजे पारा, बुध ग्रहाचा धातू, आणि कुबेर जो धनाचा देव आहे, त्याला हाच पारा अत्यंत प्रिय आहे.
पारद शिवलिंग असलेली घरं काय विचारता, त्या घरात धनाचं प्रचंड वाढ होतं दिवसागणिक. किती आश्चर्यकारक आहे ना? पण त्यासाठी एक खास पद्धत आहे. तुम्हाला माहीत आहे का, पारद शिवलिंग स्थापित करायला ते उत्तर दिशेच्या योग्य ठिकाणी असायला पाहिजे. आणि हे असं कसं करायचं ते जाणून घ्या. शिवलिंगाचा जो मोठा भाग आहे त्याला उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायला हवं. हा साधा पण प्रभावी उपाय आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, ही पूजा दररोज करायची आहे. पण इथे काही खास गोष्टी आहेत ज्या तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतात. पूजा करताना पाच महत्त्वाची वस्तू वापरायची आहेत: अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश. कस? अग्नी म्हणजे एक दिवा प्रज्वलित करा, जो तेलाचा किंवा तुपाचा असावा. रोजच्या रोज तो दिवा प्रज्वलित करा. वायुतत्व म्हणून धूपदीप किंवा अगरबत्ती लावा. जलतत्व म्हणून शिवलिंगास तिलक करा. पृथ्वीतत्वासाठी शिवलिंगास प्रसाद अर्पण करा. आणि आकाशतत्व, हो, महादेवाचे प्रिय फूल अर्पण करा. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे. उत्तर दिशेला हे पारद शिवलिंग जरी स्थापित केलं तरी तुमचं जीवन एका वर्षातच एक नवीन वळण घेईल. विश्वास ठेवा, तुमचं जीवन बदलायला वेळ लागणार नाही. शिव प्रसन्न होणार आणि कुबेरदेव तुमचं भाग्य बदलतील. तुम्हाला मार्केटमध्ये अनेक प्रकारची पारद शिवलिंग दिसतील, पण लक्षात ठेवा, सव्वा इंचापेक्षा जास्त लांबीचं शिवलिंग खरेदी करू नका. त्याची लांबी सव्वा इंचापेक्षा कमी असावी आणि त्याचा उंचवटा उत्तर दिशेच्या दिशेने असावा. धनाचे अधिपती कुबेर देव, ब्रह्मदेव, परमशिव आणि बुध ग्रह या सर्वांना प्रसन्न करणारा हा उपाय आहे. मित्रांनो, तुमचं जीवन बदलायला हवं का? तर हा उपाय नक्की करून बघा. तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री swami samarth.